बस आणि ब्रेझा कारचा जालन्यात अपघात. अपघातानंतर बस पलटी, अठरा जण जखमी. जालना हिंगोलीहून पुण्याकडे जाणारी बस आणि जालना शहरातून सिंदखेड राजा कडवंचीकडे जाणाऱ्या ब्रेझा कारचा सोमवारी रात्री सव्वा अकरा वाजेच्या सुमारास जालना शहराजवळील नावा चौफुली इथं अपघात होऊन बस रस्त्याच्या बाजूला पलटी झाल्याने बसमधील पंधरा प्रवासी आणि कारमधील तिघे असे अठरा प्रवासी जखमी झाले. हिंगोलीकडून पुण्याला जाणारी बस क्रमांक एम एच वीस बी एल तीस चौऱ्याण्णव ही सिंदखेड राजामार्गे जालना शहरात येत असताना व जालना शहराकडून कडवंचीकडे जाणारी ब्रेझा कार क्रमांक एम एच एकवीस बी डी एकाहत्तर एकाहत्तरची धडक झाली. यात कार चालक विक्रम सुरेश क्षीरसागर वयवर्ष अडतीस, त्याची पत्नी शीतल विक्रम क्षीरसागर वयवर्ष बत्तीस आणि मुलगी साक्षी वयवर्ष तीन, सर्व राहणार कडवंची. बस चालक भीमा तुळशीराम खिल्लारे, वाहक बी एस डांगे राहणार हिंगोली, वंदना आरन वयवर्ष पन्नास राहणार हिवरखेडा हिंगोली, गणपत जगताप वयवर्ष पासष्ट राहणार आळंदी, बाबासाहेब गोडगे वयवर्ष छत्तीस राहणार मंठा, विश्वनाथ बांगर वयवर्ष पासष्ट, गणपत देवराव जगताप वयवर्ष अडुसष्ट, दोन्ही राहणार आळंदी, मधुसूदन जाधव वयवर्ष बेचाळीस, मीरा बांगर वयवर्ष चाळीस हिंगोली, सरस्वती दामोदर जाधव वयवर्ष पासष्ट हिंगोली, बाबासाहेब तुकाराम खिल्लारे वयवर्ष चाळीस हिंगोली, कचरू ज्ञानबा पाटोळे वयवर्ष अडुसष्ट हिंगोली, शिवाजी उत्तम कराळे वयवर्ष चाळीस, रतनबाई नारायण नागरे वयवर्ष शेहेचाळीस औंढा नागनाथ, चित्रलेखा उत्तम कराळे वयवर्ष पस्तीस हे जखमी आहेत. सर्व प्रवाशांना तात्काळ रुग्णालयात हलवण्यात आलं आहे.